लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
परिधान करण्याचे स्वप्न डोळ्यात घेऊन कसून सराव करणाऱ्या तर 475 उमेदवारांनी नाशिक ग्रामीण पोलीस दलाकडून गुरुवारी पोलीस भरतीच्या दुसऱ्या दिवशी मैदानात उतरले. आयुक्तालयानं एकूण 501 उमेदवारांना भरतीसाठी बोलावलेलं होतं. त्यापैकी 185 उमेदवार गैरहजर राहिले. पोलीस आयुक्त संदिप कर्णिक यांनी उपस्थित राहून भरती प्रक्रियेचा आढावा घेत विविध सूचना दिल्या. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाकडून पोलीस शिपायाच्या 118 रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया मीनाताई ठाकरे विभागीय क्रीडा संकुलात राबवली जात आहे. गुरुवारी या भरती प्रक्रियेचा दुसरा दिवस होता. पहाटे 5:30 वाजता 501 उमेदवारांना मैदानी चाचणीकरता बोलावण्यात आलेलं होतं. मात्र 316 उमेदवारच उपस्थित राहिले. त्यापैकी 281 उमेदवार मैदानी चाचणीसाठी पात्र ठरले आणि 35 उमेदवार उंची आणि छाती न भरल्यामुळे अपात्र ठरले. दिवसभरात 281 उमेदवारांची यशस्वीरित्या शारीरिक मोजमाप, पडताळणी आणि मैदानी चाचणी अंतर्गत धावण्याची शर्यत आणि गोळाफेक चाचणी घेण्यात आली. उमेदवारांना मिळालेल्या गुणाची यादीही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सर्व भरती प्रक्रिया ही पारदर्शक असून उमेदवारांनी कुठल्याही भूलथापांना बळी पडू नये असे आवाहन पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी केलेले आहे.
आज पोलीस भरतीचा दुसरा दिवस आहे. अतिशय सुरळीतपणे ही सर्व प्रक्रिया चालू आहे आणि पारदर्शक पद्धतीने घेण्यात येत आहे. काल पाऊस आलेला होता. पावसामुळे थोडंसं आपल्याला जास्त पाऊस आल्यामुळे अर्धा तास भरती थांबवण्यात आलेली होती, परंतु एक 5-10 मिनिटात ट्रॅक लगेच सुकला आणि आपण पुढचे इव्हेंट सुरू करण्यात आलेले होते. सिंथेटिक ट्रॅकमुळे आपण पावसातसुद्धा पाऊस गेल्यानंतर उघडीप मिळाल्यानंतर आपण ही भरती घेऊ शकतो. आणि सदरच्या भरतीमध्ये आम्ही काल 500 मुलं बोलवली होती, आज 500 मुलं बोलवण्यात आलेली आहेत. या भरतीमध्ये सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की ही पारदर्शक पद्धतीने होणार आहे आणि कोणी भूलतापांना आमिषांना बळी पडू नये. काय असेल तसे तर आमच्याशी आणि माननीय पोलीस आयुक्त साहेबांशी संपर्क साधावा. तसेच पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांसाठी आम्ही एका मंगल कार्यालयाची सोय पण केलेली आहे. मंगल कार्यालयापासून इथपर्यंत आणण्यासाठी शासकीय वाहनंसुद्धा ठेवण्यात आलेली आहेत. त्या बसेसमधून त्यांना येण्याजाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. शिवाय या ठिकाणी मैदानामध्ये त्यांना काय आवश्यक फूड लागलं, फ्रूट लागले तर आपण ते पुरवत आहोत.
2 दिवस.
त्याच्याकडून एकच अपेक्षा आहे की काही काही फोटो कमी प्रमाणात आणतात, म्हणजे 6 फोटो आपल्याला आवश्यक आहेत आणि झेरॉक्स आवश्यक जे आहेत ते कागदपत्र ते सोबत घेऊन येणं त्यांनी गरजेचं आहे.
भरती प्रक्रियेत 100 आणि 1600 मीटर धावणे किंवा गोळाफेक या चाचणीमधून उमेदवाराला जावं लागतं आहे. पुरुषांना 1600 मीटर तर महिलांना 800 मीटर धावण्याचा टास्क पूर्ण करावा लागतो. धावण्याचा टास्क वेळेत पूर्ण करण्यास महत्त्व असल्यामुळे आयुक्तालयाकडून रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन प्रणालीचा वापर केला जातोय. अगदी मायक्रो सेकंदात अचूकरित्या वेळेची नोंद होत आहे. उमेदवाराच्या बॅचवर एक आयडेंटिफिकेशन चिप लावली जाते, त्याद्वारे फ्रिक्वेन्सी धावण्याचा टाईम नोंदवते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.